ज्योतिषशास्त्रातील 9 ग्रहांमध्ये मंगळ हा ग्रह सर्वात प्रभावशाली असा ग्रह मानला जातो. मंगळ हा ग्रह धैर्य, शौर्य आणि ऊर्जेचा कारक असा ग्रह मानला जातो. हा मंगळ ग्रह ज्यावेळी मार्ग बदलतो, म्हणजेच आपली चाल बदलतो, तेव्हा त्याचा फार मोठा परिणाम संपूर्ण मानवी जीवनावर दिसून येतो. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार एका ठराविक वेळी ग्रह त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. असा हा भूमिपुत्र मंगळ आपल्या मूळ राशी म्हणजेच मेष राशीमध्ये 1 जून 2024 रोजी प्रवेश करत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रह तब्बल 1 वर्षानंतर स्वतःच्या राशीमध्ये म्हणजेच मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. दरम्यान प्रत्येक ग्रहाच्या बदलाचा सर्व राशींच्या व्यक्तींवर परिणाम होतो. यामुळे 12 राशींपैकी काही राशींना सकारात्मक परिणाम अनुभवास मिळतात, तर काही राशींना प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागतो. आता आपण जाणून घेणार आहोत मंगळाच्या या गोचराचा राशीचक्रातील कोणत्या राशींवर कशा प्रकारचा प्रभाव पडणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. तुमची एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते, हे लक्षात ठेवा. आता आपण मंगळाचा प्रभाव पडणारी पहिली राशीबद्दल जाणून घेणार आहोत. या राशीला रवी व मंगळाची अनिष्टता वगळता बाकी ग्रहांची चांगली साथ तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. दशमात आलेले बुध, शुक्र नोकरी व्यवसायामध्ये मोठी भरारी घेण्यात मदत करतील. अनेक नवीन व्यक्तींशी संपर्क होऊन त्यांचा तुम्ही आपल्या कार्यामध्ये चांगला उपयोग करून घेऊ शकता.
बुध गुरु यांचा नवपंचम योग दूरस्थ बाजारपेठेतून मोठा आर्थिक फायदा दाखवतो. ज्यांना परदेशी किंवा मोठ्या बाजारपेठांमध्ये स्वतःचे बस्तान बसवायचे आहे त्यांनी या संधीचा उत्तम उपयोग करून घ्यावा. वाटाघाटी किंवा करार करून घ्यावेत. दीर्घकालीन व्यवसायाच्या दृष्टीने ते तुमच्यासाठी संधीसारखे ठरेल. या काळामध्ये काही ग्रहांच्या प्रतिकूलतेमुळे काही अनिष्ट फळे अनुभवात येऊ शकतील. या काळामध्ये तुम्ही तब्येतीस जपले पाहिजे. रवीच्या कुयोगामध्ये येणारा मंगळ उष्णतेचे विकार, ताप, अंगाचा दाह, आकस्मिक पडझड व त्यामुळे होणारा रक्तस्राव अशा प्रकारची फळे देतो. त्यामुळे या काळामध्ये या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही कटू प्रसंग घडण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा तुमच्या जोडीदाराच्या आरोग्यविषयक समस्या या काळामध्ये निर्माण होऊ शकतात. सरकारी कामे सोडून इतर कामामध्ये मंगळाच्या प्रभावाने तुम्हाला चांगले यश लाभू शकते. या काळामध्ये तुमची आर्थिक आवकही बऱ्यापैकी होत राहील. नोकरीमध्ये असलेल्या जातकांना नोकरीच्या ठिकाणी पोषक असे वातावरण अनुभवात येऊ शकते. नोकरीमध्ये मानसन्मान आणि प्रतिष्ठा लाभू शकते. ज्या लोकांना नोकरीमध्ये बदलीची अपेक्षा होती त्यांची बदली होऊ शकते. उद्योगधंदा असणाऱ्यांनी या काळामध्ये वादविवाद टाळणे तुमच्यासाठी हिताचे होईल. या राशीच्या व्यक्ती या काळामध्ये धार्मिक कार्यामध्ये सहभागी होतील. काहींना प्रवास करण्याचे योग येतील आणि हे प्रवास कार्यसाधक होतील. तुमच्या घरामध्ये सुखद वातावरण राहील. कौटुंबिक वातावरण चांगले राहील, पण प्रसंगी स्पष्ट बोलणे टाळलेले बरे, अन्यथा विनाकारण वाद निर्माण होतील. असे क्षुल्लक वाद टाळणे तुमच्या हिताचे राहील. कुटुंबासह धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. या काळात या राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये सातत्य आणि वाढ करण्याची गरज राहील, तरच तुम्हाला त्याचे चांगले फळ अनुभवास येतील. चुकीच्या मित्रांच्या नादी लागणे या काळात तुम्ही टाळले पाहिजे, अन्यथा तुमचे नुकसान होईल. या राशीच्या जातकांनी उपाय म्हणून देवळामध्ये गणपतीचे दर्शन घ्यावे, गणपती मंत्रोपासना करावी, आपल्या कुलदेवतेची उपासना करावी किंवा कालभैरव स्तोत्र वाचावे, विष्णूची देखील उपासना करावी. मित्रांनो, वर माहिती पाहिलेली राशी म्हणजे मेष राशी होय. आता आपण पाहणार आहोत मंगळाचा प्रभाव जाणवणारी दुसरी राशी. मंगळाच्या प्रभावामुळे दुसरी राशी जी आहे या राशीच्या जातकांना या काळामध्ये चांगली ग्रहस्थिती लाभली आहे. तिचे तुम्ही स्वागत केले पाहिजे. तुमच्या राशीच्या धनस्थानात असणारा गुरु, षष्ठात असलेला मंगळ, राहू, शनी, बुध आणि शुक्र भाग्यात आहेत. दशमामध्ये रवी व भाग्यात केतू अशी ग्रहस्थिती घेऊन हा काळ तुम्हाला व्यतीत करायचा आहे. शनी, मंगळ व राहू वगळता इतर सर्व ग्रह तुम्हाला अनुकूल आहेत. त्यातल्या त्यात तुमच्या राशीची सर्व मदार बुध, रवी आणि शुक्र यांच्यावर अवलंबून आहे. या काळामध्ये तुम्हाला चांगले अधिकार योग चालून येतील. या काळामध्ये तुम्हाला नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये चांगल्या संधी मिळू शकतात, त्या अवश्य स्वीकाराव्यात. जबाबदारीपासून दूर पळू नये. शासकीय कर्मचाऱ्यांना हा काळ विशेष चांगला राहील. त्याचप्रमाणे राजकारण, समाजकारण या क्षेत्रातील या राशीच्या व्यक्तींना कर्तृत्व उधळून टाकणाऱ्या संधी मिळवण्याचा हा उत्तम काळ असेल. या क्षेत्रातील व्यक्तीने अत्यंत धडाडीने पुढे गेले पाहिजे, म्हणजे तुम्हाला चांगले यश मिळेल. मात्र या काळामध्ये तुमचे हितशत्रू तुमच्या विरुद्ध काही कट किंवा कारस्थाने करण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडे वेळीच लक्ष द्या. ज्यांना घर खरेदी करावयाचे असेल किंवा मालमत्तेशी संबंधित कामे असतील त्यांनी हा काळ त्यासाठी वापरावा. त्याचे तुम्हाला उत्तम यश मिळून तुमचे राहत्या जागेचे किंवा घराचे स्वप्न पूर्ण होऊ शकेल. प्रेम प्रकरणाशी संबंधित गोष्टीमुळे तुमच्यामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रिय व्यक्तीबरोबर गैरसमज किंवा त्यातून निर्माण होणारा मनस्ताप अशा घटना घडू शकतात. त्या दृष्टीने जे वादाचे मुद्दे उद्भवतील त्याचे लवकरात लवकर निराकरण करणे तुमच्यासाठी जरुरीचे असेल. मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत चांगल्या घटना अनुभवात येतील. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहू शकेल. हा सर्व काळ इतर दृष्टिकोनातून चांगला असला तरी आरोग्याच्या बाबतीत हवा तितका चांगला म्हणता येणार नाही. तेव्हा आरोग्याकडे विशेष लक्ष द्या, अन्यथा त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतील. या काळामध्ये तुमची आर्थिक आवक मनासारखी राहील. नोकरीत असणाऱ्या जातकांना नोकरीच्या ठिकाणी सुसह्य वातावरण असेल. स्वतःचा उद्योग असल्यास उद्योगधंद्यात मेहनत घेतल्यास सर्व काही ठीक होईल. या काळात तुमच्या हातून चांगली कार्य घडतील, मात्र व्यसनापासून तुम्ही दूर राहिले पाहिजे. महिलांनी या काळात स्वतःच्या कुवतीपेक्षा अधिक जबाबदारी स्वीकारू नये. त्यामुळे उगाचच मनस्ताप संभवतो. तसेच आर्थिक प्रश्नावरून किंवा कौटुंबिक प्रश्नावरून मनावरचा ताबा झळून देऊ नये. त्यामुळे तणावास सामोरे जावे लागू शकते आणि त्यामुळे तुम्हाला आरोग्य बिघडण्याची सुद्धा शक्यता राहील. तेव्हा या गोष्टींची काळजी घ्या. या राशीच्या विद्यार्थ्यांना या काळामध्ये अभ्यासाचे नीट नियोजन करणे आवश्यक राहील. अभ्यासामध्ये व्यत्यय किंवा अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
शैक्षणिक प्रश्न किंवा समस्या असल्यास जाणकारांचा सल्ला किंवा मार्गदर्शन अवश्य घ्या. या राशीच्या जातकांनी उपाय म्हणून रोज स्नान केल्यानंतर श्री गणपती स्तोत्र वाचा. त्याचप्रमाणे विष्णू किंवा श्रीरामाची उपासना करावी. रोज सूर्याला अर्घ्य द्यावे आणि श्री मारुती मंत्र उपासना करावी, म्हणजे तुम्हाला तुमच्या समस्यामधून चांगला मार्ग सापडेल. ही दुसरी राशी म्हणजेच वृषभ राशी होय. मंगळाच्या प्रभावाखाली येणारी आता तिसरी जी राशी आहे तिच्याबद्दल आपण पाहणार आहोत. या तिसऱ्या राशीच्या जातकांना या काळामध्ये सावधानतेने मार्गक्रमण करणे आवश्यक आहे. तुमच्या चतुर्थात राहू, शनी, मंगळ हे आहेत, तर सप्तमामध्ये बुध, शुक्र आणि अष्टमात रवी, दशमात केतू आणि व्ययात गुरु अशी संपूर्ण ग्रहस्थिती आहे. या काळामध्ये तुम्ही कोणत्याही मोठ्या योजना आखू नयेत किंवा फार मोठ्या महत्त्वाकांक्षा ठेवू नयेत. तुमच्या राशीच्या चतुर्थातील शनी घरामध्ये वातावरण चांगले ठेवणार नाही. तुमच्या घरामध्ये कौटुंबिक कलह, आप्तेष्टांशी मतभेद, भांडणे तसेच आरोग्याच्या दृष्टीने हा सर्व काळ तुमच्यासाठी अशुभ असा आहे. भाग्येश गुरु ढासळती परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यास तुम्हाला मदत करेल, पण याचा अर्थ गुरुमुळे सर्व क्षेत्रामध्ये शुभ फले मिळतील असे समजू नये. या काळात तुम्ही आपण बरं की आपलं काम बरं अशा पद्धतीने वागावे. या काळामध्ये आर्थिक व्यवहार जपून करावेत. विशेषतः कुणाला पैसे उसने देताना त्या व्यक्तीची संपूर्ण कुवत आणि प्रामाणिकपणाबद्दल खात्री करून नंतरच व्यवहार करावेत, अन्यथा तुमच्यासाठी तो अडचणीचा व्यवहार ठरेल. विवाह इच्छुकांना विवाहासाठी हा सर्व कालावधी चांगला आहे. सप्तमात आलेला लाभेश शुक्र विवाहासंबंधी तुम्हाला चांगले फळे देईल. ज्यांचे सध्या वधूवर संशोधन सुरू आहे त्यांनी या काळात अधिक प्रयत्न केल्यास त्यांचे विवाह जमण्यास हा कालावधी अनुकूल असा आहे.
जे या राशीची जातकं विवाहित आहेत त्यांना या काळामध्ये अत्यंत चांगले वैवाहिक सौख्य लाभेल. यापूर्वी जर जोडीदारासोबत काही मतभेद, भांडण किंवा दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी या काळात प्रयत्न करावेत. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन पूर्ववत होईल व त्यामध्ये काही अडचणी निर्माण होणार नाही. या काळामध्ये चतुर्थ स्थानामध्ये वक्री पापग्रह असल्याने घर, वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्यापासून तुम्ही वाचले पाहिजे, अन्यथा तुमच्यासाठी ते नुकसानदायक ठरू शकेल. या काळामध्ये तुमची आर्थिक आवक चांगली होत असल्याने तुम्ही भरमसाठ खर्चही करण्याची मानसिकता ठेवाल, पण अनावश्यक खर्च करू नये, विचार करूनच खर्च करावा. नोकरीच्या ठिकाणी चाललेल्या घडामोडी तुम्हाला अस्वस्थ करतील. तुमचे सहकारी या काळामध्ये तुम्हाला उत्तम सहकार्य करणार नाहीत, त्यामुळे कोणाबरोबरही कामाच्या ठिकाणी वाद घालत बसू नका. उद्योगधंदा असणाऱ्यांना या काळामध्ये भाग्य चांगली साथ देईल. गृहिणींना या काळामध्ये कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. घरातील व बाहेरील जबाबदाऱ्या सावधपणे पार पाडाव्यात. आर्थिक आवक चांगली होत असल्याने कौटुंबिक गरजा सहजपणे भागवता येतील. मात्र मानसिक संतुलन ढासळणार नाही किंवा मानसिक शांतता भंग पावणार नाही याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, अन्यथा त्यातून शारीरिक समस्या किंवा आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. या काळामध्ये या राशीच्या जातकांनी सर्व परिस्थिती लक्षात घेता अभ्यासाकडे जास्त लक्ष दिले पाहिजे, त्यातून तुम्हाला चांगले यश लाभेल. या राशीच्या जातकांनी उपाय म्हणून हनुमंताच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. हनुमान चालीसा वाचावी. श्री दत्तात्रय मंत्रोपासना करावी, म्हणजे तुमच्या मार्गामध्ये येणारे अडथळे दूर होतील. मित्रांनो, ही जी तिसरी राशी आहे ती राशी म्हणजे कर्क राशी होय.